iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
कळमेश्वर कळंबी मार्गावरील स्टार बसला भीषण आग. कळमेश्वरवरून कळंबीकडे जाणाऱ्या MH 31 EM 0402 या क्रमांकाच्या स्टार बसला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची खळबळजनक घटना घडली. ही आग इतकी तीव्र होती की काही क्षणातच बसने संपूर्णपणे पेट घेतला. मात्र सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमधील तीन प्रवाशांनी व ड्रायव्हर कंडक्टर प्रसंगावधान राखत वेळेत बसमधून उडी मारून आपला जीव वाचवला. तसेच कळमेश्वरमधील अग्निशामक दलाने येऊन आगीवर नियंत्रण केले. प्राथमिक माहितीनुसार बसच्या आतील वायरिंगमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने आग लागली. धक्कादायक बाब म्हणजे बसमध्ये असलेले अग्निशमन सिलेंडर हे एक्सपायर झालेले व निकामी अवस्थेत होते. त्यामुळे आगीवर तातडीने नियंत्रण मिळवणे शक्य झाले नाही आणि लहान ठिणगीनेच काही क्षणात भीषण आगीचे रूप घेतले. गंभीर निष्काळजीपणा उघड. दररोज प्रवाशांच्या जीवावर चालणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीत एक्सपायर झालेले सिलेंडर, आग प्रतिबंधक यंत्रणांचा अभाव, वायरिंगची वेळेवर तपासणी न होणे या सर्व बाबी थेट प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या असल्याचा संताप नागरिकांतून व्यक्त होत आहे. मोठा अनर्थ टळला. जर बसमध्ये अधिक प्रवासी असते किंवा आग काही क्षण उशिरा लक्षात आली असती तर मोठी जीवितहानी अटळ होती. आज केवळ नशिबाने आणि प्रवाशांच्या धैर्यामुळे मोठा अनर्थ टळला. प्रशासनाला थेट सवाल, प्रवासी बसची सुरक्षा तपासणी नेमकी कधी होते? एक्सपायर सिलेंडर वापरण्याची परवानगी कोणी दिली? जबाबदारांवर कारवाई होणार की नेहमीप्रमाणे फाईल्समध्येच प्रकरण दडपले जाणार? या घटनेनंतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. कळमेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.